आपल्या मित्रांचंही तसंच असावं. तुमची मैत्री तशी बघा सुखासारखी ना, शेवटपर्यंत जगणार आहे आणि चाळीस पर्यंत वर्षापर्यंत साठवून ठेवली. अजून किती जगणार आहे? आणखी चाळीस वर्ष. त्यावेळेला ही अशी मैत्री अशी सुखासारखी साठवून ठेवा. आता आता सपन आपण हे ज्येष्ठ नागरिकच्या स्वरूपाला आलो नाही ना, तुम्ही पंचावन्नच्या पुढे. तिकडे आमच्यातले बहुतेक सगळे मला वाटते डी के पवार, इंगळे सर आणि पिसाळ सर असते नाही का? नाही ते अजून गुबगुबीत दिसतात ना, गुबगुबीत गोंडस, आणि त्याच्यामुळे तरी एकदम मांडवात चालल्यासारखं वाटतं, म्हणून आपलं विचार. आता राहिलेलं आपलं आयुष्य आहे ना, त्याबद्दल मी सांगते, आपलं आरोग्य सांभाळा. देही आरोग्य नांदते हे भाग्य नव्हे या परते असं म्हणतात ना.
मला वाटतं
समजा एखादा आजार असला तर त्याला मित्रासारखा सांभाळा, त्याला औषध पाणी द्या नाही आणि आनंदाने त्याच्या बरोबर राहील.
दोन हजार पाच ला काय आले तिथे मला विलास.
त्यासाठी व्यायाम करायचा. व्यायामानं आपलं शरीर सशक्त राहतो नाही का. एक ना आपले तुकडोजी महाराज त्यांनी व्यायामाबद्दल चांगली माहिती सांगितली का. ते म्हणतात व्यायामे सशक्त स्नायू, व्यायामे मानव होय निर्घा दीर्घायू, व्यायामहीना कफपित्त वायू जर्जर करते अत्यंत, व्यायामे वाढे प्रतिकार शक्ती, स्वावलंबनाची प्रवृत्ती, व्यायामे अंगी तसेच स्फूर्ती कार्य करण्याची, ऐसा हा व्यायाम उपयोगी सदा सर्व काळ नाही का असं ते म्हणतायत. म्हणून व्यायाम आवश्यक आहे. दुसरं आपलं वाचन करत जमत नाही का, सगळ्यांना वाचता येतेच आपण नाही का, आपली मुलं मोठी झाली, वाचनानं ज्ञान वाढतं. त्या ह्यांचं शेवटी बा सोयरोबांचं एक वाक्य आहे की आपला ज्ञानाचा दिवा आहे ना सतत तेवत ठेवा. सोयरोबा सांगतात, ऐसे बोलावे की बोल, विवेकाची ठरेल बोल, उगाच आपल्या मताने चिखल कालवू नको रे, चेतविण्या ज्ञान ज्योती तेथ कैची हिन राती, तेने विन तू नेत्रपाती हलवू नको रे, अंतरीच्या ज्ञानदीपा मालवू नको रे. नाही का, म्हणून सगळ्यांनी ते वाचन असलं चांगलं कधी बरोबर वर्तमानपत्र वाचा, दुसरं कुठलेही पण. आणि वाचायला म्हणाल तर आपल्याकडे किती आपल्या संतांनी साहित्यिकांनी पुस्तकं दिली किती आहेत. तो आपले भोसले सर प्राचार्य आहेत ना, त्यांनी असं वाक्य सांगितलं की आयुष्यभर पुरेल, आयुष्याला पुरेल, पुरोनी उरेल, ऐशी ग्रंथांची रेलचेल आहे संत कृपेने, असं ते वाक्य. रेलचेल ग्रंथांची नाही किती आपण वाचलं आयुष्यभर तरी संपणार नाही, पण वाचन करा तिथं नाही, आपलं आरोग्य सांभाळा आणि अशीच मैत्री तुमची जोपासा, एवढे बोलून मी.
कारण तुला उत्तर लिहायला सांगतात सर. तिथून अभ्यासाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली यू पी शिंदे सरांच्या. आणि मग त्या बॅचचा पहिला विद्यार्थी आला दहावी बोर्डात. आता काय करूया, जेवणाची वेळ झाली तर हनुमंत थोरात आभार मानतील आणि पत्रकार पवार म्हणून एक आले, त्यांचा सत्कार करा. बरं, अरसुळ गुरुजींना काय बोलायचंय? येस.
वास्तविक आजचा दिवस म्हणजे गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये जे सर्व विद्यार्थी एकत्र आले ते एक शाळेतच आनंद लुटण्यासाठी आले असं वाटायला लागलेलं आहे की इतक्या वर्षानंतर कोण कुठं होतं कोण कुठं होतं लवकर एकमेकाला माहीत नव्हतं, ते आज एकमेकाला थोडक्यात माहिती झाली. आणि पुढली पिढी काय करते या आणि कुठला प्रोग्रेस चालू आहे त्याचं एकमेकाला जाणीव झाली. वास्तविक त्यावेळेचा काळ कठीण होता, परिस्थिती विचित्र होती, मुलांना वह्या पुस्तकं मिळत नव्हती. आज सगळं मिळतंय पण परिस्थिती वेगळी दिसते या. तर त्यावेळेला त्या परिस्थितीत जे शिकून काय थोडं शिक्षणाचा अधुरं कार्य राहिले तर ते त्या क्षेत्रात कुठल्या तरी क्षेत्रात थोडं त्यांचं भविष्य घडवत गेले. तो एक फार मोठा आनंद. आता काय काय जणांनी सांगितलं मी दहावी आहे पण मी पुढं काय काय केलं, हे काय ऐकून आनंद वाटतो ना. आणि त्यानंतर तुमचं चाळीस पन्नास वर्षात तुमचा आमचा कुठंच संबंध आला नाही. आला असेल कुठं तर त्रुटक ठराविक माणसांचाच आला असेल. त्यावेळेला थोडीशी देवाणघेवाण विचाराची झाली असेल पण एवढी सखोल नाही. आज जे तुम्ही मनोगत व्यक्त केलं त्या मनोगतातून आम्हाला सुद्धा इतका आनंद वाटतो की ही मुलं त्यावेळेस जरी शिकली नाही तर धडपड करून कुठंतरी पुढे गेली. आज तुम्ही आमच्या वयाबरोबरच आमच्या बरोबर आलेला आहात. पण असा आनंद वाटला की आज तुम्ही एवढा भव्य कार्यक्रम केला. राजू इंगळे, सलीम आणि बाकीचे काय दोघा चौघा सहकार्याने हा कार्यक्रम एवढा जुळवून आणा ते एवढं सोपं काम नाही. कुठं कुठं विखुरलेली अनेक ठिकाणी असलेली ती एका जाग्यावर आणणे आणि हा कार्यक्रम भव्य दिव्य करणे आणि ह्या कार्यक्रमासाठी आम्हा सगळ्यांना बोलवलं त्याबद्दल आम्ही प्रथम ह्या संयोजकाचे आणि तुमचे सगळ्यांचे आभारी आहोत. असेच एकमेकाविषयी ऋणानुबंध ठेवून आयुष्य म्हणजे काही नाही. काल गेला दिवस चांगला होता, आजचा दिवस चांगला गेला जाईल आणि उद्याचा दिवस ह्याच्यापेक्षा चांगला जाईल, एवढंच तत्व मनात ठेवा आणि आयुष्याची वाटचाल आनंदी ठेवा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
पत्रकार.
पोस्टाच्या ऑफिसमध्ये, बँकेच्या तिथं, अगदी गावामध्ये काकड्यांच्या वस्तीच्या पलीकडं अशी भरणारी शाळा. पण या वातावरणाची एक आम्ही तुम्हाला आठवण करून सांगतो. शिवाजी अण्णांच्या तिकडे एक बघा वर्ग बसत होता. हा, शिवाजी अण्णांच्या तिकडं काकड्यांच्या घराच्या पाठीमागे एक वर्ग बसायचा. आणि जाताना त्या रस्त्यानं जाताना म्हणजे संपूर्ण गावामधून फिरत फिरत जायचं. अशा काळामध्ये आपण शिकलेलो आहे. पण एक समाधान असं वाटतं की आज तुमचं ऐकल्यानंतर अनेक मोठमोठ्या उच्च पोस्टवरती तुम्ही कामं केलेली, तुमची कौटुंबिक परिस्थिती, तुमचा प्रापंचिक हे जर पाहिलं तर अक्षरशः मन भरून येते की खरंच आपण शिकवलं आणि मुलांनीही सार्थक केलेले. आज प्रत्येकजण एक चांगला आणि एक व्यवस्थित कुटुंब सांभाळत आहात. काहींचा शेतींचा उद्योग आहे, तोही त्यांनी व्यवस्थित केलेला आहे. काही विद्यार्थी वकील झालेले आहेत की जे ना अगदी समाजाला, ज्याला आपण म्हणतो की एक चांगल्या प्रकारे न्याय मिळवून देण्याचं काम करतायत. असं पाहिल्यानंतर एक आपण ज्या काळामध्ये काही कृषी क्षेत्रात चांगलं उल्लेखनीय कार्य केलेलं आहे, काही महसूल विभागात कार्य केलेलं आहे, या सर्वांचंच खरंच कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणि एवढं चाळीस वर्षानंतर आपण एकमेकांची आता ओळख करतोय, पण ते आता समोर पाहिलं तरी आपल्याला एकमेकांना ओळखता येत नाही. हे आपलं एक दुर्भाग्य आहे. कारण त्या काळचा परिसर, त्या काळचं वातावरण, त्या काळची भौगोलिक परिस्थिती ही वेगळी होती. आताच अगदी कॉम्प्युटर युग आले, अगदी मोबाईलचं युग आले, त्या काळामध्ये एवढं नव्हतं. आणि त्यामुळं प्रामाणिकपणा त्या काळी खूप होता. गुरु शिष्यांचं नातं त्या काळी एक अत्यंत वेगळं होतं. गुरूंची आज्ञा विद्यार्थी पाळत होते. आताचा परिसर, वातावरण पूर्ण बदलले. परंतु त्या मागच्या काळामध्ये तुम्ही आम्हाला नेलं, शतशः तुमचे आम्ही ऋणी आहोत. ज्यांनी कार्यक्रम आयोजन केलं त्यांच्या आम्ही शतशः ऋणी आहोत. तुम्ही या ठिकाणी आम्हाला बोलवलं, मागच्या आमच्या आठवणी उजाळून दिल्या आणि आम्हाला एक नवं चैतन्य तुम्हीच निर्माण केलं, याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी सर्वांचा ऋणी.
हा पत्रकारांचा सत्कार झाला. शिवाजी चोपडे आमचे जे क्लासमेट होते त्यांनी एक आराध्य म्हणून हॉटेल सन्मान केले. मला काही व्यासपीठावर बोलता येत नाही म्हणले, माझी तेवढीच ओळख माझी सांगा. हॉटेल आराध्य.
उभा राहा की चोपडे, उभा राहा की. रोडवर हॉटेल आराध्य आहे. मोफत जेवण आहे.
आणि बिल बिल देऊन द्यायचं, कन्सेशन देतील ते, कारण फुकट काही खाऊ नये हे लक्षात ठेवायचं, कारण ते पचलं पाहिजे. दुसरं असं की आमचे पहिले गुरुजी सुतार गुरुजी, ज्यांचा गावातच दबदबा होता, एक आदरयुक्त सर होता, त्यांचे चिरंजीव सर आता हयात नाही, पण त्यांचे चिरंजीव विजय आले, ते जनता आपल्या मनोगत व्यक्त करतात.
हॅलो, सर्वांना पहिल्यांदा माझा नमस्कार. माझं नाव विजय कुमार दत्तात्रय भांडवलकर. माझी ओळख खरी मी माझ्या वडिलांचं नाव सांगितलं सुतार गुरुजी, तर सगळे ओळखतील हेच मला सांगायचं, कारण विजयकुमार भांडवलकर म्हटलं तर कोणी नाही ओळखणार, पण मी सुतार गुरुजींचा सगळ्यात धाकटा मुलगा विजू. ही ही खरी माझी ओळख सुतार गुरुजी म्हणूनच आहे आणि त्यांच्यामुळेच खरं या राजाळ्यात मला ओळख झाली ते त्यांच्यामुळेच झाली. मी मी आता सध्या पुण्याला आहे, रेल्वे सर्व्हिसला आहे. अगोदर मी आर्मीमध्ये होतो. आर्मीत चोवीस वर्ष सर्व्हिस करून रेल्वेत लागलो. खरी कृपा तुम तुम्हा सर्वांचा आशीर्वाद, साथ आणि आई वडिलांचा आशीर्वाद या दृष्टिकोनातून केंद्रात अगोदर होतो, नंतर मी केंद्रातच सर्व्हिसला लागलो. आता रेल्वेत आहे. सध्या खडकी स्टेशनला ऑपरेटिंग विभागामध्ये आहे, सिग्नल विभागामध्ये खडकी स्टेशनला आहे. आला खडकी स्टेशनला तर या, अवश्य भेटेन मी. खडकी स्टेशनला सिग्नलचा विभाग अजून एक वर्ष सेवा आहे माझी. नाही नाही एक वर्ष, कारण मी आर्मीमध्ये होतो. अठ्ठावन्नला रेल्वेत अठ्ठावन्नला रिटायरमेंट आहे, पण आर्मीत असल्यामुळे मला प्रत्येक आर्मीवाल्यांना दोन वर्ष, ते साठ वर्ष त्यांनी केलेलं आहे. तर साठ वर्षाला मी पुढच्या वर्षी पंचवीसला रिटायरमेंट आहे. हो, नाही नाही अवश्य सांगेन, अवश्य अवश्य. नंबर आता मी घेऊन जाणार आहे सगळ्यांना, मी अवश्य सांगेन रिटायरमेंटला खडकी स्टेशनला या, नक्की मी तुम्हाला हे करेन. आणि केव्हाही या, आला तर मी स्वागत आहे, स्टेशनला आहे मी, या.
या मेळाव्यामध्ये सहज आम्ही गाडव्यांच्या हॉटेलामध्ये चहा घेण्यासाठी बसलो होतो. राजू इंगळे, पोपट गाडवे, महादेव जाधव, शेडगे सर, उदय अप्पा असे बरेच जण आम्ही पासा बाळू भालेराव. सहज आम्ही बसल्यानंतर आम्ही गेट टुगेदरचा कार्यक्रम घ्यायचं आयोजन केलं आणि त्या नियोजनाचं एक महिन्यापूर्वी आयोजन करून आम्ही आज या ठिकाणी हा गेट टुगेदरचा कार्यक्रम आज या ठिकाणी उत्कृष्टपणे या ठिकाणी पार पाडत आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व माजी शिक्षक स्टाफ तसेच विद्यार्थी, मुली, आज या ठिकाणी माहेरवासी मुली या ठिकाणी आपल्या वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचे आम्ही सर्व गेट टुगेदरचे सर्व विद्यार्थी त्यांचे आभार मानत आहोत. आणि या ठिकाणी उत्कृष्ट असा कार्यक्रम पार पडला त्याबद्दल सर्वांचंच या ठिकाणी आभार मानून या ठिकाणी सर्वांनी जेवण करण्यासाठी या ठिकाणी जेवणासाठी जायचं असे मी सर्वांना विनंती करतो. तसेच फोटोग्राफर सर्वांचंच या ठिकाणी आभार मानून या ठिकाणी जेवणासाठी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.